आज आपण नैसर्गिक संख्येची बेरीज कशी काढायची हे पाहू. नैसर्गिक संख्येची बेरीज स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या संख्यावर आधारित विचारतात. आज आपण नैसर्गिक संख्या, समसंख्या, विषम संख्या याच्यावर आधारित उदाहरणं कसे सोडवायचे आहे ते पाहू. सुरुवातीला आपण पाहू नैसर्गिक संख्येची बेरीज, याच्यावर आधारित उदाहरणं पाहू. त्याच्या आधी नैसर्गिक संख्या कोणकोणत्या आहेत ते पहा. नैसर्गिक संख्या आहेत एक, दोन, तीन, चार, अनंत. आता आपण उदाहरणं पाहू, त्याच्यावर आधारित उदाहरण घेऊ. आता नैसर्गिक संख्येवर आधारित आपण उदाहरण पाहू. एक ते दहा पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? कोणत्याही जर संख्या दिल्या आपल्याला त्याची बेरीज किती आहे नैसर्गिक संख्येची हे आपल्याला काढता आलं पाहिजे. आता आपल्याला किती कोणत्या कोणत्या संख्या दिलेल्या आहे, एक, दोन असं दहा पर्यंतच्या ज्या नैसर्गिक संख्या आहेत त्या संख्येची आपल्याला बेरीज काढायची आहे. म्हणजे आता इथं सर्वात शेवटची संख्या किती आहे, दहा. हा म्हणजे एन बरोबर आपण दहा म्हणू, बरोबर. आता नैसर्गिक संख्येची बेरीज काढण्याचं सूत्र आहे नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर एन एन अधिक एक ते दोन. इथे किती दिला, एन बरोबर दहा, दहा प्लस एक दोन. आता दहा आणि एक अकरा, अकरा एक दोन, बे पंच दहा, पाच, अकरा पाची पंचावन्न. म्हणजे आपल्याला एक ते दहा पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती आली तर ती पंचावन्न आहे. आता आपण समोरील उदाहरण पाहू. दुसरं उदाहरण पाहू. या एक ते शंभर पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज कशी काढायची ते पाहू. एक ते शंभर पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? लक्ष द्या, एक ते शंभर पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची आपल्याला काय काढायची आहे? बेरीज. म्हणजे किती येते बेरीज? एन बरोबर आपण मानू शंभर. इथं शेवटची संख्या किती आहे? शंभर. आपल्याजवळ सूत्र आहे नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर एन एन प्लस एक. एन बरोबर शंभर, बे एक बे, बे पंच दहा, शून्य पन्नास आणि शंभर आणि एक एकशे एक, म्हणजे एकशे एक आणि पन्नासचा गुणाकार करायचा आपल्याला. शून्य पाच एक पाच, पाच शून्य शून्य, पाच एक पाच, म्हणजे पाच हजार पन्नास. एक ते शंभर पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती येते? पाच हजार पन्नास. आता नवीन उदाहरण पाहू. आता आपण एक ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती येते ते पाहू. उदाहरण घ्या, एक ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? एक ते वीस म्हणजे शेवटची संख्या, सर्वात मोठी संख्या किती आहे? वीस. आता आपल्याला सूत्र माहित आहे, नैसर्गिक संख्यांची बेरीज काढण्याचं सूत्र एन. आता इथं एन आपण किती घेऊ? वीस.
एन वीस, बे एक बे, बे दहा वीस, वीस आणि एक एकवीस आणि दहा चा गुणाकार दोनशे दहा. एक ते वीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती येते? दोनशे दहा. हा, आलं लक्षात? असेच आपण दुसरं उदाहरण घेऊ. आता आपण पुढील उदाहरण पाहू. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे समोर समोर तुम्हाला अवघड असलेले उदाहरण सुद्धा सोडवता येतील. त्याच्या पद्धती सांगतो मी कसे कसे सोडवायचे आहे. तर आता समोरील उदाहरण घ्या. एक ते तीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज किती? उदाहरण नंबर चार. एक ते तीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? आता एक नैसर्गिक संख्या एक पासून तीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची आपल्याला काय करा, आता एक ते तीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज काढायची आहे आपल्याला. हा, म्हणजे एक दोन तीन ते किती पर्यंतच्या? तीस पर्यंतच्या, म्हणजे एन बरोबर तीस. नैसर्गिक संख्यांची बेरीज बरोबर एन ची किंमत किती घ्यायची? तीस. बे एक बे, बे एक बे हातचा एक बे एक पंधरा, म्हणजे पंधरा दोन्ही तीस. हे तीस आणि एक किती होते? एकतीस. आणि एकतीस गुणिला पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि एक शेहेचाळीस, किती येते? चारशे पासष्ट. चारशे पासष्ट. एक ते तीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती येते? चारशे पासष्ट. आता समोरील उदाहरण. आता आपण एक ते चाळीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज पाहू. उदाहरण नंबर पाच. एक ते चाळीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? करून पहा तुम्ही. हम्म, किती आला? बरोबर. आता लक्ष द्या, एक ते चाळीस पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज काढायची आहे, म्हणजे आपल्याला एन बरोबर किती घेऊ? चाळीस. सूत्र लिहून घेऊ. नैसर्गिक संख्यांची.